जय जिजाऊ जय शिवराय शिंदखेड राजा शिंदखेड राजा हे नाव घेतलं की लगेच आपल्या डोळ्यासमोर अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री ज्यांना अखंड महाराष्ट्र आपली आई म्हणून ओळखतो त्या मातोश्री जिजाऊ मासाहेब यांचं जन्मगाव हे शिंदखेड राजा लगेच आपल्या डोळ्यासमोर जिजामातेचं चित्र उभं राहतं शिंदखेड राजा हे जिजाऊ मासाहेबांचं जन्मगाव या सिंदखेड राजा या शहरामध्ये जिजाऊ मासाहेबांचे वडील लखोजी राजे यांचा भव्य राजवाडा देखील आपल्याला मिळतो याच बरोबर रंगमहल सावकारवाडा काळकोट याच बरोबर जिजाऊ महासाहेबांचे वडील लखोजीराजे यांची समाधी पुतळा बारव सजना बारव बाळ समुद्र गंगासागर या नावांच्या विहिरी देखील पाहायला मिळतात तसेच चांदणी तलाव मोती तलाव अशा प्रकारचे अनेक ऐतिहासिक ठिकाण आपल्याला सिंदखेड राजा या शहरामध्ये पाहायला मिळतात पण मित्रांनो आज आपण सिंदखेड राजातील एक असं ठिकाण पाहणार आहोत की जे तुम्ही कदाचित पाहिलेलं असेल किंवा नसेल एक अशा ठिकाणाची निर्मिती शिंदखेड राजा या ठिकाणी झालेली आहे की ज्या ठिकाणा आल्यानंतर आपल्याला नक्कीच एखाद्या ऐतिहासिक ठिकाणी आल्यासारख्या अनुभूती होणार आहे मित्रांनो या ठिकाणाला जिजाऊ सृष्टी म्हणून ओळखलं जात या ठिकाणाची निर्मिती मराठा सेवा संघाने केलेली आहे अतिशय भव्य दिव्य आणि ऐतिहासिक अशा प्रकारे निर्मिती मराठा सेवा संघानं शिंदखेड राजा या ठिकाण केलेली आहे या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारची जिजाऊ महासाहेबांची मूर्ती आहे आणि त्याच मूर्तीच्या शेजारी छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनावर विराजमान असलेली भव्य दिव्य अशा प्रकारची मूर्ती देखील त्या ठिकाणी आहे मित्रांनो अतिशय सुंदर अशा प्रकारच्या प्रकल्पाची निर्मिती या ठिकाणी झालेली आहे जर आपण देखील मुंबई नागपूर हवे वरून जर प्रवास करत असाल आणि शिंदखेड राजा या ठिकाणी जर कधी आलात तर अवश्य या प्रकल्पाला भेट द्या तर धन्यवाद मित्रांनो याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणाची माहिती होती का हे कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जिजाऊ जय शिवराय